नमस्कार. लाडकी बहीण योजनेचे पैसे योग्य वेळी वाढणार. योजनेत भ्रष्टाचार असल्याचा मुख्यमंत्र्यांनी केला इन्कार. लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्षे सुरू राहील आणि सध्या मिळणारे महिन्याचे 1500 रुपये मानधन योग्य वेळी वाढविले जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी दिली. भाजपतर्फे राखी पौर्णिमेनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी मंत्री व मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार, आमदार मिहीर कोटेचा आदी उपस्थित होते. फडणवीस म्हणाले, काही जणांनी योजनेचा दुरुपयोग करून घुसखोरी केली आहे. अशांचे मानधन थांबविण्यात येईल. काही हुशार भावांनी आपला फोटो लावण्याऐवजी मोटारसायकलचा फोटो लावला, जेणेकरून ओळख पटू नये. अशा घुसखोरांचे अनुदान आता थांबविण्यात आले आहे. प्रत्येकाची पडताळणी करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. तसेच पात्र असूनही अन्याय झालेल्या भगिनींवरील अन्याय दूर केला जाईल. ही आहे रविवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 लोकमत बातमी. Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या.